तीन तीन ला विट्यात काय चे कोडे सुटले. सूर्या मॉल येथे तीन मार्चला होणार ग्रँड ओपनिंग. विट्याच्या मध्यवर्ती भागांमध्ये तीन तीन ला काय या आशयाचे अनेक बॅनर लागले होते. सदर बॅनरवर नुसते तीन पडदे होते व मजकूर होता. त्यामुळे विटेकरांना प्रश्न पडला होता की तीन तीनला विटा येथे काय होणार आहे. अखेर त्याचा आज उलगडा झालेला असून तीन मार्च दोन हजार चोवीसला सूर्या मॉल विटा येथे the Javed Habib unisex सलूनचे grand opening होणार आहे. यामुळे एखाद्या दुकानाच्या उद्घाटनाच्या जाहिरातीसाठी लढवलेली ही नवीन शक्कल विटेकरांसाठी नवीनच असावी अशी चर्चा सध्या होत आहे. त्यामुळे तीनला विट्यात काय या चर्चांना विटेकरांचा जोर धरला होता, त्यास अखेर पूर्णविराम मिळाला. त्यामुळे या होणाऱ्या ग्रँड ओपनिंगला विटेकर कसा प्रतिसाद देतात ते पाहणे महत्त्वाचे आहे. मनोज जरांगे यांच्या विरोधात गुन्हा नोंदवा. विटा ब्राह्मण समाजाने गाठले पोलीस स्टेशन. विटा ब्राह्मण समाजाच्या वतीने पोलीस निरीक्षक यांना निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. विविध समाज माध्यमांवर ब्राह्मण समाजाला तीन मिनिटात संपवतो अशा प्रकारचे वक्तव्य असणारा व्हिडिओ व्हायरल होत आहे. मराठा समाजाचे आरक्षणासंदर्भात चालू असलेल्या आंदोलनाला ब्राह्मण समाजाचा पूर्ण पाठिंबा आहे. असे असताना समाज विभाग प्रवृत्ती चितावणीखोर वक्तव्य करीत असून समाजामध्ये तेज निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. याचा मी निषेध करीत असून प्रशासनाने सदर व्यक्ती व अशा प्रवृत्तीच्या विरोधात योग्य ती कायदेशीर कारवाई करावी व सामाजिक सलोखा राहण्यासाठी सहकार्य करावे अशी मागणी समस्त ब्राह्मण समाजाच्या वतीने करण्यात आली.